रात्री मोठा वा, वादळ गोंधळ इथं झालं असता झाड पडलेलं होतं झाड पडल्यानंतर आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना फोन केला होता तहसीलदार साहेबांनी बांधकाम खात्याचे आमचे पवार साहेब आहेत त्यांना फोन केला आणि त्यांचे शाखा अभियंत्याला फोन करून सांगितलं होतं की तिथलं जे झाड पडलेलं आहे ते झाड त्वरित काढा आम्ही त्या जागेवर जाऊन पाणी केली असता ते वातावरण इतकं घबराटीच झालं होतं की काही लोक आतमध्ये अडकली होती काही लोक अलीकडं अडकली होती काही झाडाच्या गाडीवरती झाडं पडलेली होती ही इतकी भयानक परिस्थिती असताना आम्ही संबंधित शाखा अभियंत्यांना फोन केला की लवकरात लवकर तुम्ही मशीन पाठवून ते झाडे काढा तीन तास झाले तरी जाणून बुजून त्या संबंधित अधिकाऱ्याने आम्हाला अं खेळवत बसवलं नंतर आम्ही स्वतः जीसीबी दुसरीकडनं बोलवून आम्ही ती स्वतः रात्री बारा एक वाजेपर्यंत सर्व झाडांनी काढली आणि संबंधित अधिकारी त्यांच्या खालच्या एका शिपायाला सांगतोय की ते नेमात बसत नाही कायद्यात बसत नाही मी ते काढू शकत नाही मग आज आम्ही गोंदवलीत एवढी रोडवर जे का चरीचं काम का चालू आहे त्या चरीच्या कामा ठिकाणी आलो संबंधित साहेब मेन पवार म्हणून आहेत ते शाखा अभियंता आहे त्यांना आज घेराव घातला त्यांना सांगितलं हे जे काम चाललंय हे नेमात चाललंय का मग त्यांनी रात्री जो झाला प्रकाराची माफी मागितली स्वतः म्हटली माझ्याकडनं चूक झालेली आहे इथून अशी चूक होणार नाही म्हणून आम्ही गोंडोले गावचे सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य स्वतः सगळे आता आले होते सगळ्यांनीही त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथून पुढे अशी कुठली आमच्याकडनं गोष्ट घडणार नाही म्हणून आम्ही आताच आंदोलन स्थगित केलेलं आहे नमस्कार झुंजार न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मनसे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटलांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाची कानोघडणी उघडली गोंदवले गोंदवले ते वादळी वाऱ्यामध्ये एक झाड रस्त्यावर पडले त्यानुसार मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आपकालीन व्यवस्थेला संपर्क साधला असता संबंधितांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला मात्र बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी चटकत आमच्या कायद्यात ते बसत नसल्याचे सांगितले यावर धैर्यशील पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत जे तुमच्या कायद्यात बसते आणि चुकीचं घडतंय ते तरी तुम्ही थांबू ना असे म्हणत तैवडी गोंदवले रोडवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला यावेळी बांधकाम विभागाचे अभियंता श्री पवार हे घटनास्थळी दाखल झाले यावेळी चुकीच्या पद्धतीने जल जीवन जल मशीनच्या योजनेची पाईपलाईन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतून कोणतेही परवानगीशिवाय जात असताना ती तुमच्या कायद्यात कशी काय बसते असा सवाल त्यांनी उपस्थित केला विना परवाना बांधकाम विभागाच्या हद्दीतून पाईपलाईनचे कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या ठेकेदारावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची ही मागणी त्यांनी व मनसैनिकांनी केली यावेळी पवार यांनी धैर्यशील पाटील यांच्याशी विनम्रतापूर्वक संवाद साधून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला यावेळी गोंदवले ग्रामपंचायतीचे सरपंच जयप्रकाश कट्टे उपसरपंच संजय माने ग्रामपंचायत सदस्य अंगराज कट्टे दत्तात्रय कुलकर्णी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे प्रथमेश नवले शिवतेज कट्टे गुरुदास हंडे लखन पाटोळे नानासू कट्टे विठ्ठल जाधव रणजित पडमलकर रोहित जाधव प्रथमेश पडमलकर ऋषी घोरपडे पंकज चव्हाण इत्यादी उपस्थित होते झुंजा न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने उभे